लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर आलेली आहे. कुठल्याही क्षणी निवडणूक जाहीर होईल. अशावेळी युती, आघाडी यांच्यातील जागावाटप अंतिम टप्प्यात आले आहे. shirur loksabha मतदारसंघात amol kolhe हे विद्यमान खासदार आहेत. त्यांच्या विरोधात कुणाला महायुती कुणाला उमेदवारी देणार हे अद्याप निश्चित नाही. पण माजी खासदार shivajirao adhalrao patil हे शिंदे गटातून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत येतील अशी चर्चा सुरू झाली. त्यावरून आता राष्ट्रवादीचे आमदार Dilip mohite यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. आमदार Dilip mohite म्हणाले की, नुसते चर्चा आहे. स्वागत करायचं की नाही हा जर तरचा भाग आहे. आयुष्यभर आम्ही त्यांना विरोध केलेला आहे. राजकारण करण्यापेक्षा घरी बसू. राजकारण तत्वाकरिता व्हायला हवं. आयाराम गयाराम राजकारण झाले तर त्याला काही अर्थ उरणार नाही. तसे राजकारण मला करायचे नाही. पक्ष त्यांचे स्वागत करेल, तो पक्षाचा निर्णय असेल, पण वैयक्तिक जीवनात काय करायचा हा अधिकार मला आहे, असं त्यांनी म्हटलं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.